उत्तर महाराष्ट्रातील भाजपने काँग्रेसकडून मिळवलेले आपले बालेकिल्ले यंदा राखू शकतील का? काँग्रेस आपले बालेकिल्ले परत मिळवू शकेल का? उत्तर महाराष्ट्रात नेमकं काय होईल अशा अनेक गोष्टींवर सध्या चर्चा सुरू आहे. काही ठिकाणी तर पैजा देखील लावल्या जात आहेत. पण यंदा कांद्याच्या प्रश्नामुळे महत्त्वाची ठरलेली दिंडोरी लोकसभा निवडणूक कशी झाली? कोणत्या उमेदवाराला कुठून लीड मिळालं? कोणाचं पारडं निवडणुकीनंतर आता जड दिसते? हे सगळंच KASMADE UPDATEच्या माध्यमातून जाणून घेऊयात. दिंडोरी लोकसभेसाठी यंदा सहासष्ट पॉईंट पंच्याहत्तर टक्के इतकं मतदान झाले. दिंडोरीत महायुतीचे उमेदवार केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर Bharati Pawar विरुद्ध महाविकास आघाडीचे भास्कर भगरे अशी लढत पार पडली. अनेक कारणामुळे ही लढत चुरशीची ठरली. आता येथील विधानसभा मतदारसंघ निहाय आपण पाहूयात. नांदगाव विधानसभा मतदारसंघात यंदा अठ्ठेचाळीस पॉईंट चोवीस टक्के इतकं कमी मतदान झाले. या मतदारसंघात सुहास कांदे हे शिवसेना गटाचे आमदार कार्यरत आहेत. पण याचवेळी निवडणुकीच्या दरम्यान छगन भुजबळ विरुद्ध सुहास कांदे हा वाद पेटल्याचं बघायला मिळालं. त्यामुळे इथे कमी मतदान झालं असं देखील सांगितलं जातंय. कळवणमधून नितीन पवार हे भाजपचे आमदार आहेत. कळवण विधानसभा मतदारसंघात सत्तर पॉईंट एकोणनव्वद टक्के इतकं मतदान झाले. येथे भाजपचे नितीन पवार हे कार्यरत आहेत. निवडणुकीच्या आधी दीर भावजा हा वाद संपुष्टात आल्याचं पाहायला मिळालं. नितीन पवार यांनी भारती पवार यांच्यासाठी नक्कीच प्रयत्न केले असतील असं सांगितलं जाते. मात्र या ठिकाणी दोन हजार चौदाला माकपचे जे पी गावित हे देखील आमदार राहिलेत. त्यामुळे त्यांची ताकद या ठिकाणी भास्कर भगरे यांच्या कामी नक्कीच येऊ शकते. चांदवड विधानसभा मतदारसंघात सहासष्ट पॉईंट पासष्ट टक्के मतदान झालं. चांदवडमध्ये भाजपाचे राहुल आहेर हे आमदार आहेत. या ठिकाणून भारती पवार यांना लीड मिळण्याची, मतं मिळण्याची शक्यता आहे. असं असलं तरी माजी आमदार गिरीश कोतवाल यंदाच्या निवडणुकीत निर्णायक ठरू शकतात. निफाड जो कांदा आणि द्राक्ष उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे, तिथं यंदा कांद्याने वांदा केल्याची शक्यता आहे. निफाडमध्ये चौसष्ट पॉईंट पासष्ट टक्के मतदान झालं. निफाडमध्ये दिलीप बनकर हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आहेत. मोदींची जी सभा झाली त्या सभेत कांद्यावर बोला असा जो तरुणाचा सूर होता त्याचा धक्का भारती पवार यांना नक्कीच बसू शकतो. भास्कर भगरे यांचं होम ग्राउंड असणाऱ्या दिंडोरी मतदारसंघात यंदा पंच्याहत्तर पॉईंट बेचाळीस टक्के मतदान झाले. म्हणजेच यंदाचा मतदानाचा टक्का वाढलाय. तो वाढलेला टक्का शरद शरद पवार गटाला श्रीराम शेटे यांची ताकद देखील मिळाली आहे. त्यामुळे भगरे यांच्यासाठी हे महत्त्वाचं ठरू शकतं. येवला विधानसभा मतदारसंघात पासष्ट पॉईंट अडतीस टक्के मतदान झाले. या ठिकाणी छगन भुजबळ यांची ताकद आहे. यंदा त्यांच्यासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची ठरतीये. त्यामुळे भारती पवार यांच्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेत. त्यातून आता इथून कुणाला लीड मिळतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. या ठिकाणी जातीय समीकरणं देखील महत्त्वाची ठरत आहेत.
काही संघात महादेव कोळी समाजाच्या तुलनेत कोकण समाज जास्त आहे. उभय समाजात राजकीय स्पर्धा आहे. काही विधानसभा क्षेत्रात मराठा समाजाचं देखील प्राबल्य आहे. ओबीसी आरक्षणावरून या समाजात नाराजी देखील आहे. भाजपाच्या डॉक्टर Bharati Pawar आणि वंचितच्या मालती थवील हे दोन्ही उमेदवार कोकणा समाजाचे आहेत, तर महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे हे महादेव कोळी समाजाचे आहेत. कांदा प्रश्न, सुहास कांदे विरुद्ध छगन भुजबळ यांचा वाद आणि कांदा प्रश्नामध्ये त्या तरुणानं उठवलेला आवाज, या सगळ्यामुळं भाजपला ही निवडणूक जड गेली आहे. अनेक भागात तीव्र पाणी टंचाईला तोंड द्यावं लागते. पाच वर्षात जवळपास चौदा महिने कांद्याची निर्यात बंद होती आणि या बंदीमुळे पाच महिन्यात झालेलं नुकसान या प्रचारात कळीचा मुद्दा ठरला. तशीच स्थिती द्राक्षांची देखील राहिली. भरमसाठ आयात शुल्कामुळे कित्येक दिवस बांगलादेशात द्राक्षे निर्यात होऊ शकले नाहीत. महाविकास आघाडीला यंदा माकपची साथ लाभली आहे. असं असताना वंचितच्या मालती थवील या ठिकाणी गेम चेंजर ठरणार आहेत. मालती थवील या आदिवासी कोकणा समाजाच्या असून त्यांचे पती शंकर डोमसे हे मराठा समाजाचे आहेत. त्यामुळे मालती थवील यांना आदिवासी आणि मराठा समाज अशा दोन्ही समाजाची मतं मिळण्याची शक्यता आहे. मालती थवील यांच्या तालुक्यामध्ये चांगला जनसंपर्क आहे. निफाड तालुक्यातील सेहेचाळीस गावांमध्ये त्यांचे नातेवाईक आहेत व मराठा समाज देखील मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळं यंदा वंचितमुळं कोणाला फायदा आणि कोणाला तोटा होईल हे पाहावं लागणार आहे. दरम्यान दिंडोरी लोकसभाची जी निवडणूक पार पडली त्याच्यावर तुमचं मत काय? कोण होऊ शकतो दिंडोरीचा पुढचा खासदार? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी KASMADE UPDATEला नक्की सबस्क्राईब करा.